आता बातमी आहे जोगेश्वरीमधल्या राड्याची. मुंबईमध्ये ठाकरे गट आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते भिडलेले आहेत. जोगेश्वरीमध्ये ठाकरे गट आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मंगळवारी मध्यरात्री चांगलाच राडा झालाय. शिंदे गटाच्या उमेदवार मनीषा वायकर यांचे कार्यकर्ते महिलांना वस्तूंची वाटप करत असल्याचा आरोप ठाकरे गटानं केला आणि यानंतरच दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आपापसात भिडले. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे.
त्यांना वस्तूंचं वाटप केलं जात होतं.
खरं आहे ते. दादर मतदारसंघामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या किंवा जिथे मिलिंद देवरा निवडणूक लढतात आदित्य ठाकरेंसमोर, तिथेही पैसे आणि महिलांना लागणाऱ्या वस्तूंचं वाटप, जोगेश्वरीमध्ये पैशाचं वाटप तर सर्रास सुरूच आहे, पण अशा प्रकारे सुद्धा वाटप करून महिला मतदारांना विकत घेण्याचा प्रयत्न ठिकठिकाणी सुरू आहे. आणि मग शिवसैनिक किंवा आमच्या महिला शिवसैनिक जाऊन तिथे धाड घालतात, तेव्हा हा राडा होतो. निवडणूक आयोगाला जर काही करायचं असेल तर त्याने अशा ठिकाणी कारवाई केली पाहिजे, पण निवडणूक आयोग अशा प्रकारची कारवाई कधी करणार नाही.